मित्रांनो, Nagpur outer ring road या मार्गामुळे सर्वसामान्य नागरिकांची सोय तर होणारच आहे, पण उद्योगाच्या माध्यमातून विकासाचा आणि रोजगाराचा मार्गसुद्धा प्रशस्त होणार आहे. हे वाक्य आहे केंद्रीय रस्ते वाहतूक आणि महामार्ग मंत्री माननीय nitin gadkari यांचं. नागपूर शहरासाठी 4 लेन स्टँडअलोन outer ring रोडच्या जामठा ते फेटरी या पॅकेज 1चे हल्लीच nitin gadkari यांच्या हस्ते लोकार्पण झाले. यावेळी राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची उपस्थिती होती. Nagpur outer ring road हा रस्ता कुठून कसा जातो आणि याचे काम किती झालं आहे हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. पण त्याआधी तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला आत्ताच subscribe करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. नागपूरचा outer ring road हा महाराष्ट्रातील नागपूर शहराभोवती फिरणारा वर्तुळाकार मार्ग आहे. या रस्त्याचे बांधकाम 2019 साली सुरू झाले. या आउटर रिंग रोडची एकूण लांबी 84 किलोमीटर आहे. जामठा ते Amravati road, Kamleshwar road, Koradi road, Kamthi road, शेवटी भंडारापर्यंत हा मार्ग जाणार आहे. यापैकी पॅकेज 1 मधील जामठा ते फेटरी हा 33.50 किलोमीटरचा बायपास सध्या लोकांच्या सेवेमध्ये रुजू झाला आहे. या प्रोजेक्टची किंमत 856.74 कोटी इतकी आहे. फेटरीपासून पुढे भंडारा इथपर्यंत पॅकेज 2चे काम सध्या मार्चच्या शेवटी पूर्ण होणार आहे. रिंग रोडवरील पॅकेज 1मुळे समृद्धी महामार्गासाठी नागपूर आणि अमरावती महामार्गाकडून फीडर रूट तयार झाला आहे. या outer ring road प्रोजेक्टमध्ये 5 रेल्वे ओव्हरब्रिजेस, 2 छोटे पूल आणि 15 अंडरपास तयार होणार आहेत. पुढे जाऊन महाराष्ट्र समृद्धी महामार्गाचे नागपूरचे टोक या रस्त्याशी जोडले जाईल. नागपूरचा वाढता व्याप बघता नवीन रिंग रोड लाईफलाईन ठरणार आहे. जिल्ह्याच्या अर्थव्यवस्थेला या मार्गामुळे चालना मिळेल. पुढच्या काळात या रिंग रोडमुळे जिल्ह्यातील अर्थव्यवस्था 1 लाख कोटींची होईल असा विश्वास उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी व्यक्त केला. nitin gadkari यांनी केलेल्या कामामुळे देशासोबत विदर्भाचा सुद्धा चेहरामोहरा बदलला जाणार आहे असंही ते म्हणाले. समृद्धी महामार्ग भंडारा, गोंदिया, गडचिरोलीपर्यंत नेऊन कनेक्टिव्हिटी वाढवण्यासाठी प्रयत्न सुरू असल्याचे त्यांनी इथे सांगितलं. पुढे nitin gadkari म्हणाले, रस्ते, पाणी, दळणवळणाची साधने आणि वीज या 4 बाबी विकासासाठी महत्त्वाच्या आहेत. त्यामुळे विकासाला गती मिळते, गुंतवणूक वाढते, उद्योग येतात आणि रोजगार निर्माण होऊन गरिबी दूर होण्यास मदत होते. हिंगणा आणि बुटीबोरीमध्ये MIDC आल्यानंतर या भागाचा विकास झाला. आता नवीन रिंग रोडमुळे विकासाला अजून गती प्राप्त होणार आहे. एअरपोर्ट स्टेशनपासून रिंग रोडच्या सुरुवातीपर्यंत आणि पुढे बुटीबोरीपर्यंत हा रस्ता 6 पदरी होणार आहे. तसंच वाडीपासून कोंढाळीपर्यंत सुद्धा 6 पदरी रस्त्याचे काम सुरू होणार आहे असं गडकरी यांनी सांगितलं. मेट्रोचा विस्तार हिंगणा, बुटीबोरी, कन्हान आणि भंडारा रोडपर्यंत होणार असल्याची माहिती त्यांनी दिली. मित्रांनो, गव्हर्नमेंट आता रस्ते बांधणीला प्राधान्य देत आहे. देशातले रस्ते देशाच्या आर्थिक वाढीसाठी खूप महत्त्वाचं काम करतात आणि Nagpur outer ring road सुद्धा या दिशेने टाकलेलं एक महत्त्वाचं पाऊल असू शकतं. याबद्दल तुमचं काय मत आहे आम्हाला कमेंटमध्ये सांगा. अशाच आणखी व्हिडिओसाठी व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला subscribe करा.